सरांगे तुझ्या बेवड्या गांग गँगला सांभाळ कळलं का हा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं त्याच्यासाठी काय लढा द्यायचा ना तू आम्ही देऊ चोट तुझी गरज नाही आता आम्हाला एवढं लक्षात ठेव तू आहे ना तुझा काहीच अभ्यास नाहीये तुला फक्त गुंडागिरी आणि खैगिरी करायची बस दुसरं काही करायचं नाहीये तुला काय करायचं नाहीये तुला दुसरं काय काय शिकवून देतोय तू काय शिकवून देतोय मुलांना सांग हा नेत्यांना शिव्या घाला कशामुळं कारण काय अरे कारण तसं असं नक्कीच शिव्या घाला तुमच्या बरोबर मी सुद्धा सोबत असेल तुमच्या काही कारण नसताना उठायचं कोणाला शिव्या द्यायच्या काही कारण नसताना उठायचं कोणालाही बोलायचं काही कारण असताना उठायचं कोणाच्याही जातीला शिव द्यायच्या अरे हे मराठे नाहीयेत जरांगे हा हे मराठे नाहीये अभ्यास कर पहिला छत्रपती काय होते ते अभ्यास कर पहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं ते आणि नंतर समाजासाठी लढायला उतर मैदानात मध्ये तुझा जो तुझा जो डोकं ना आता जे किडे तुझ्या डोक्यात वळवळतात ना ते सगळे राजकारणी किडे आहेत राजकारणी किड्याचा माणूस आमच्या समाजाचं कधी बल करू शकणार नाही एवढं लक्षात ठेव राजकारणी किड्याच्या माणसामुळेच ना आज आमच्या समाजाचं वाटवळ झालेलं आहे आमच्या हक्काचं जे आरक्षण होतं ना फक्त यांनी डेटा दिल्यामुळे आमच्या हातून गेले नाही आणि एवढे वर्ष माझा समाज वंचित राहिला आरक्षणापासून त्याची पुनरावृत्ती तू करतोय का आता तो संपत नाही तर तू का आता आमच्या काय काय केलं ना सर्वसामान्यांच्या मुलांना हेच तुमच्या द्या खूप झाली ते अशी मान टाकणं अशी मान टाकणं ते कस तरी करणं कुणीतरी छाती त्याची चोळणं पार नाही का त्याला इतक्या दिवस कधीच त्याच्या छातीत दुखलं नाही पण आता त्याच्या छातीत दुखायला लागलं का आता पब्लिकच जाईना पब्लिकच जाईना पब्लिकने पाठ फिरवलंय समाजाने पाठ फिरवलीय समाजाला या माणसाचा खरा चेहरा दिसलाय कारण याच्यामुळे मुला हजारो मुलांवर गुन्हे दाखल झाले आम्हाला फोड करून मला फोन आलेले त्यांचे आणि मला बोलतायत की जय चरांगी असं बोल अरे तू तु बोल तुझ्या अख्या खानदानाला सांग बोलायचं सा। मी का बोलू इथं जय शिवराय जय जिजाऊ जय शिवराय हा नारा तुम्ही मोडीत काढू नका तुम्ही कुणाच्या विचारांचे आहात हा विचार करा अगोदर कुणाच्या विचारांचे आहात तुम्ही हा काय एक आंदोलन केलं म्हणजे फार मोठा योगदान आहे का त्या माणसाचं समाजाला मान्यच केलं होतं आम्ही ही त्यांचं योगदान त्यांचं जे काय त्यांचं कर्तृत्व कर, त्यांनी केलं होतं ना सहा महिन्यात मध्ये त्यांचा उगम झाला होता ना आम्ही सुद्धा ते मान्यच केलं होतं परंतु ज्या पद्धतीत त्यांनी ना आत्ती केलंय ना ते आम्ही मान्य केलं नाही ज्या पद्धतीत त्यांनी राजकीय पोळी भाजण्यासाठी समाजाचा वापर केलाय ना ते आम्ही मान्य केलं नाही ज्या पद्धतीमध्ये त्यांनी समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला ना ते आम्ही मान्य केलं नाही आणि करणार सुद्धा नाही तुम्ही एक संपलेला पक्ष वर आणण्यासाठी का समाज तुम्ही त्याच्या दावणीला मानताय अख्खा समाज तुम्ही वेठीच धरताय कशासाठी आख्या समाजाचा तुम्ही वाटोळत गेलाय फक्त एक संपलेला पक्ष वर आणण्यासाठी हे तुम्ही फार चुकलात जर तुम्हाला समाज कधीच माफ करणार नाही ते तीन चार पोरं आणि तिथले काय असेल तुम्हाला ते थोडेसे गाव त्यांचं समर्थन म्हणजे समाज नाही झाला एवढं लक्षात ठेवा माझ्या छत्रपतींनी बाला बारा बलुतेदार अकरा अठरा पगड जाती सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली होती आणि तुम्ही काय केलंय तुम्ही गावागावामध्ये वेशी वेशी मध्ये जाती जातीमध्ये मतभेद निर्माण केले भांडणा लावून दिले काय केलंय तुम्ही काय घ्यायचं तुमच्याकडनं आम्ही आणि कुठले विचार तुमच्या अरे तुमच्यामुळं कितीतरी मुलांचं वाटूळ झाले मी दुपारच्या माझ्या लाईव्ह मध्ये सुद्धा सांगितलं काय दिलं तुम्ही समाजाला याचा अभ्यास करा जरा जरा काय दिलाय तुम्ही ह्या जातीला बोल त्या जातीला बोल ह्याला आडव कर त्याला आडव कर काय केलंय तुम्ही अरे तुम्ही एवढी उंची गाठली होती ना की तुम्हाला जरी भांडवल त्या शरद पवारांनी पुरवलं होतं ना सभेसाठी तरी तुम्ही ज्या वेळेला समाजाला कुठेतरी आता न्याय मिळतो असं असं ज्या वेळेला तुम्हाला समजलं होतं ना की आता मी समाजाचं नेतृत्व करण्यासाठी फार मोठ्या उंचीवर गेलेलोय ठीक आहे तुम्ही जे काय राडा घातला ना तोही आम्ही तुम्हाला माफ केला असत जे काय तुम्ही आणले ना तीही आम्ही ना कानाडोळा केला असता त्याच्याकडे परंतु तुम्ही ज्या वेळेला वाशिमात फिरून आलात ना, ना, फिरू ना त्या वेळेला तुम्ही मंत्रालयामध्ये बसून तुम्ही काम करून घेऊ शकत होते तुमचं तुम्ही जो लावला ना परत बसून फक्त समाजाला धरून त्या सरकारला काहीतरी नाही का आमच्यासाठी त्यांनी का। काही केलंच नाही हे समाजामध्ये रुजवण्यासाठी अरे हा मराठा समाज आहे ज्याचं मीठ खातो ना त्याच्याशी इमानी इतबागी वागतोय एवढं लक्षात ठेवा मराठा समाज कधीच ज्याचं मीठ खाल्लं त्याच्याशी नीटच वागतोय हे आमच्या रक्तामध्ये आहे हे आमच्या पूर्वजांनी

हे फार मोठे नेते आहेत म्हणे शरद पवार हे, हे जाणता आहेत या माणसाचं भाषण आहे हो, आणि तुम्ही फडणवीस हे सरकार मध्ये आहे त्यांचं सरकार आहे तरी सुद्धा तुम्ही फडणवीसला शिव्या देताय का बरं त्याचं कारण काय त्याला घाणघाण गान बोलताय हा कावा आणि तुम्ही त्यावेळेला का त्याव बरं बोलले नाही की ह्याच शरद पवारामुळे आतापर्यंत आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही ह्या वाकड्यामुळे आम्हाला आरक्षण मिळालं नाही आमच्या आरक्षणाचा मारेकरी हा माणूस आहे तुम्ही का बोलला नाहीत आतापर्यंत तुमच्या तोंडातनं कुठंच शब्द निघलेला नाही हा जरांगे समाजाला वेड्यात काढायचं काम सोडून द्या समाजाला समजलेलं आहे सगळं काही समाजाला समजलेलं आहे समाज वेडा नाही येऊ एवढं लक्षात ठेवा गोळा भाबडा नक्कीच आहे बाळून जातोय कारण ने, इमानदार नेताच मिळत नाही हो त्यांना छत्रपतींच्या विचारांचा नेताच त्यांना मिळत नाही म्हणून ते भाळून जातात परंतु त्याचा अर्थ असा नाही जरांगे की तुम्ही त्याचा इतका गैरफायदा फार तुम्हाला हे जे आहे ना हे कलियुग आहे हा हे कलियुग आहे आणि आम्ही देवा धर्माला मानणारी आमची जात आहे एवढं लक्षात ठेवा मी ज्या वेळेला भुजबळला सुनावलं होतं ना त्याही वेळेला मी सांगितलं होतं हा त्याही वेळेला सांगितलं होतं की आम्ही देग दगडाला सेंदूर लावून त्याच्या पाया पडतो आणि त्याला नवस करतो अशी भोळी बाबडी आमची जाते जरांगे त्या भुजबळ पेक्षा नाही बेकार रे भुजबळ पेक्षाही बेकार निघलाय कांडी माणूस निघलाय तू कांडच करतोय फक्त किती कांड करावे किती समाजाला बेठीच धराव किती समाजाची दिशाभूल करावी कशा कशासाठी कशासाठी हे सगळं काही करणं लावलंय तू आता पण बाबा समाज रस्त्यावरील समाज कोट्याने अरे काही होत नाही हा काहीच होणार नाही तुझे जे काय दोन चार गुंड तू पाळून ठेवलेलेत ना ते गावोगावी जाऊन जी दहशत घालतायत त्याच्या विरोधात मी अर्ज देणारे आता मी अर्ज देणारे त्यांच्या विरोधात मध्ये ही गुंडशाही खपवून घेतली जाणार नाही तुम्ही तुमचे विचार आमच्यावर लादू शकत नाहीये का बरं प्रत्येकाला स्वतःच मत मांडण्याचा अधिकार आहे तू फडणवीस ला शिव्या देऊ शकतो तू शिंदे साहेबांना बेमान म्हणू शकतो तू त्या अजित पवारला शिव्या देऊ शकतो जे लोक सरकारी पदावर आहेत सरकार आहे त्यांचं तू त्यांना शिव्या देऊ शकतो परंतु तुझे मत आवडले नाही म्हणून जर सर्वसामान्यांनी तू कुठलंही तुला सरकार शासकीय पद नाहीये तुला तू कोण विधानसभा सदस्य नाही किंवा तू तु काय तुला आणखी दुसरं कुठलं काही नाहीये का जिल्हा परिषद सदस्य नाहीये तू कि पंचायत समितीचा परंतु तुला बोललं तर तुझे लोक येऊन घरी येऊन त्या भागातल्या लोकांना दमदाटी करताय का तुझी दमदाटी सहन करायची कशामुळे माझी विनंती आहे त्या त्या भागातल्या लोकांना जर तुमचं मत तुम्ही व्यक्त करत असाल आणि हा माणूस अशा पद्धतीमध्ये जर त्याचे गुंड तुम्हाला घरी येऊन धमक्या देत असतील आणि तुमच्याकडनं माफी मागून घेत असतील जबरदस्ती तर तुम्ही एकशे बारा नंबरला फोन करा पोलीस तुमच्या त्या ठिकाणी येतील त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील हे सहन केल्या जाणार नाही कशासाठी कशा कशासाठी छत्रपतींचे विचार रुजवा ना तुम्ही लोकांमध्ये तुम्ही जरांचे विचारकार उजवताय त्याचा जय म्हणा म्हणून लोकांना का, का तुम्ही जबरदस्ती करताय कशामुळे त्याचा जय म्हणायचा आम्ही काय त्याचं कर्तृत्व आहे समाजासाठी सहा महिन्याचं त्याचं कर्तृत्व आणि त्याच्यामुळे आम्ही त्याचा जय करायचाय का वारे तुमची दडपशाही आणि वारे तुमची हुकुमशाही आणि वारे तुमची निजामशाही खपवून घेतली जाणार नाही एवढं लक्षात ठेवा हा पुन्हा एकदा सांगते या देशाला संविधान लागू झालेलं आहे वारे म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे जर काही झालं नाही तर तुम्ही तुमचा आकांत तांडव आणि समाजाचा तुम्ही बळी देणार जे अगोदरही तुम्ही तेच केलं किती रुपये खर्च केले तेच तुम्ही जे सभेंना उधळलेत ना तेच पैसे जमा केले असते ना घ्या की आता घ्या कारण आता संविधान जे आपल्याला आरक्षण लागू झालंय ना ते टिकवण्यासाठी आपल्याला कोर्टात जावच लागणार जावच लागणार आहे पुन्हा एकदा सांगते या देशाला संविधान लागू झालेलं आहे जेवढं राज्य सरकारला द्यायचं होतं जेवढं करायचं त्यांनी केलेलं आहे ते टिकवण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार आहेत करावंच लागणार आहे त्यांना परंतु आता ते टिकावंच म्हणून कर त्याचा प्रचार की आता आपल्याला भेटले ना टिकलं पाहिजेत नाही तुला त्याच्याशी काहीच घेण्या देणार नाही सोय काय तू सगळ्या सोयऱ्याने एवढं फार मोठं तुझं घर भरणार आहे बाबा काय घर भरणार आहे काहीतरी आपले टिमक एखाद्या नसतं का, का नस यात्रेत की त्याला ती शिट्टीच पाहिजेत त्याला ते खेळण्याच पाहिजे आणि ते घेऊन नाही दिलं म्हणून ते तिथंच ओळखलं बसतं आई वडिलांचा हात सोडून तसं याचं झालंय मला तेच पाहिजे मला ते गुडगुडच पाहिजे म्हणून बसतं एकदम पाय खोरत अशी या जरांगेची तरा झाली अरे करोडो मराठा तुझ्या मागं होता बाबा कसा विसरलाय की आपण काय गुडगुडी वाजवायला लागलो आपण कुठला हट्ट धरून बसलोय अरे तुझ्या एका फोनवर ना मंत्रालय दरांनून गेला असतं एवढं तू मिळवलं होतं पण सगळं घालवलंय त्या एका ना ना नासक्या माणसाच्या नादी लागून तू सगळं घालवलं एवढं योड़ लक्षात ठेव एवढी पॉवर तू मिळवली होती ना की तुझ्या एका फोनवर कितीतरी मुलांना नोकऱ्या लागल्या असतात एवढं योड़ लक्षात ठेव एवढी पावर तू मिळाली होती कितीतरी वर्षानंतर असा नेता ना खरंच मिळाला होता समाजात परंतु तुझं आमच्या समोर सगळं काही येत होतं तरी आम्ही शांत बसत होतो की नाही असाही एखादा पाहिजे असू देत जाऊ दे ना आम्हालाही असं वाटत होतं की तुम्ही फक्त त्याचा वापर करून घेताय जसा त्याने आपला वापर केला आतापर्यंत बारा बारामतीच्या काड्या करणाऱ्या आणि ना जसा मराठ्यांचा वापर केला आतापर्यंत ना त्याच्या राजकारणासाठी तसं आम्हाला वाटत होतं आता जरांगे ना त्याचा वापर करत असणार मराठ्यांना आरक्षण मिळवून मिळवून द्यावं म्हणून परंतु ज्या ज्या जुन्या क्लिप बघितल्या ना त्यावेळेला कळले अरे बापरे तू तर रुजलेला आणि गाजलेला त्याचा भक्त जुना तू रुजलेला आणि गाजलेला भक्त आहे त्याचा जुना चांगला असा तुझ्या अंगा अंगात मध्ये धमन्यांमध्ये फक्त शरद पवारच धावतोय बास तुझ्या डोक्यात मध्ये त्याच मेंदू रे बाबा त्याचेच विचार आहेत तुझ्या डोक्यांमध्ये छत्रपतींचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नाहीयेत तुझ्या डोक्यामध्ये शाहू हो फुलेंचे विचार नाहीये तुझ्या डोक्यामध्ये कसं राजकारण करायचं ना त्या माणसाचे विचार आहेत हा कशा पद्धतीत मध्ये पावसात ओलं व्हायचं कशा पद्धतीत मध्ये पब्लिकला उल्लू बनवायचं कशा पद्धतीत मध्ये शीट निवडून आलं पाहिजे त्या माणसाकडे या सगळ्या गोळ्या आहेत आणि त्या सगळ्या गोळ्या तुला चारल्या होत्या कसं येण्यात काढायचं पब्लिक त्याच नाही का पावसात ओला झाला आणि महाराष्ट्रात जो त्याच्या पक्षात नाही त्याने सुद्धा त्याचा फोटो ठेवला स्टेटसला हा अठरा वर्षाचा तरुण खरेक्ट नाही ऐंशी वर्षाचा तरुण नाही का सॉरी ऐंशी वर्षाचा तर सो अशा पद्धतीमध्ये जे काय तुम्ही करणं लावलं ना जरांगी ते फार वाईट नका करू जरा थांबा जे चालवलंय ना तुम्ही जी चूक केली ना ती कशी दुरुस्त करता येईल याचा विचार करा जे झालं ते झालं परंतु आता तरी समाजाचा आहे ना बळी देऊ ना तुमच्या फायद्यासाठी तुम्ही समाजाचा बळीच दिलेला आहे एवढं लक्षात ठेवा काय यांचं दुपारची वाईट आहे बघा ना की तुम्ही फक्त माझ्यावर आहे ना एसआयटी स्थापन करा ज्या मुलांनी आत्महत्या केली ना ज्यांच्या कुटुंबातल्या मुलांनी आत्महत्या केली त्या कुटुंबाला मी तुमच्यावर तीनशे दोनचे खटले भरायला लागले अरे वा आता हा एक नवीन कायदा म्हणजे जे माणूस हा बोलतोय ना ते असंविधानिकरित्याच संविधानिक याच्या याला संविधानाचा गंधच नाही संविधान या माणसाला पटतच नाही दुसरी गोष्ट मला आवर्जून सांगायची या ठिकाणी ज्या भाजपच्या काही महिला भगिनी त्याला भेटायला गेल्या होत्या मुळात तर पहिली अरवाची भाषा त्यांच्या मुलांनी तिथं केलेली आज मी एक व्हिडिओ बघितला मी अगोदर पहिला एकच व्हिडिओ बघितला होता त्या भगिनीचा कि त्या बोलतायत आणि हा ऐकतोय आणि हा ऐकता ऐकता बोलतोय नाही नाही मी मी सांगतोय सगळ्यांना मी आदेश देतोय अजिबात महिला भगिनींना बोलू नका महिला भगिनींच त्यांना तुम्ही असं गलिच्छ बोलू नका मी सांगतोय असा तो नीट बोलत होता आणि त्यांना टोचून बोलत होता हे पक्षाचे रुमाल का तुमच्या गळ्यात अरे त्यांच्या गळ्यात तर पक्षाची रुमाल तू तू ऑपरेशन करूनच आतमध्ये ते घड्याळ टाकला काय काय माहिती म्हणून ते घड्याळ ना तिकडे गेले त्या शरद पवार याच्याकडे अजित पवारकडं आता तुतारी घे टाकून तुतारी टाकून घेतो आता तिला बोलतोय तू त्या महिलेला की हा पक्षाचा रुमाल का तू तुतारी नाही तर घड्याळ ना ते तुतारी घ्या आता ऑपरेशन करून टाकून तुझ्या याच्यात मध्ये शरीरात मध्ये दुसऱ्यांना बोलण्याच्या अगोदर आपण काय आहोत ते बघा ना त्या महिला भगिनी जर तुला तिथं बोलायला आले तर मान सन्मान देणं तुझं काम होतं तुझी गुरमी बघ त्यांच्याशी बोलताना हा हो जा बाजूला बाजूला हो हो त्या संविधानाची प्रत तुला देताय तू काय म्हणतो कुठलं पुस्तक आहे अरे तू म्हणायचं होता हा ग्रंथ मला देताय का तो आहे संविधान हा ग्रंथच आहे हा मला ग्रंथ आहे का त्या ग्रंथाचा मी आदरच करतोय त्या ग्रंथाचा मी सन्मानच करतोय आणि त्या ग्रंथामुळेच आज मी एवढं मोठं आंदोलन करू शकलो त्या ग्रंथामुळेच मला अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालेलं मी लोकशाही पद्धतीने आंदोलन करू शकलो त्या ग्रंथाच्या कायद्यांमुळेच संविधान नावाच्या कदाचित त्याच्यामध्ये जर हे नसते ना कायदे हुकुमशाही असते ना त्याला त्यामध्ये तर तुला जरांगे करोडो लोकांचा ताफातिथं बोलावता आला नसता तुला लाखो लोक घेऊन ये ना मुंबईला जाता आलं नसतं जे तुला कायदे जे तुला अधिकार मिळालेत ना ते संविधानाने दिले तेवढं लक्ष लक्षात ठेव आणि तू काय केलंय रे ती संविधानाची प्रत घेताना सुद्धा तू कसा ते वागत होता अरे तू हातात घेतल्याबरोबर ती कपडाला लावायची होती त्या संविधानाच्या प्रत मुळेच आम्ही आज तू मी श्वास घेऊ शकतो गुलाबितन मुक्त झालोय आपण काय केलं रे तू कशी घेतली ती तू संविधानाची प्रत कशी घेतली हातामध्ये जसं तुला काही घेणच नाही त्या संविधानाच आणि त्यांना विचारतो हे पुस्तक त्यांना पण द्या तुमच्या नेत्याला पण द्या अरे त्या देवेंद्र फडणवीसने उघडून पिलेलं आहे ते पूर्णपणे संविधान त्याचा पाठ असणार आहे लक्षात ठेव त्याला नको सांगू तू द्यायला हा तो संविधानाचा अपमान होईल असं कधीच तुझ्यासारखं वागत नाही बोलत नाही काय करायचं ना तू राजकारण करत असेल पण संविधानाचा अपमान होईल असं तो ना, ना वागतही नाही बोलतही नाही अपमान करतोय तू त्या महिला भगिनींचा तुझे तिथले लोक पोरमात आता त्या तुला तु काय बोलतात तुझी काय गुरुमी जरांगे तुझे ते तु गुंड जे काय असतील ना, ना शिकलेले ज्यांना घरात पण कोणी विचारत नाही ज्यांचे लग्न होत नाही म्हणून चौकात बसतात आणि तेच तुझ्या मागे आता फिरायला त्यांना सांग लोकांना जाऊन ना सर्वसामान्य पब्लिकला जाऊन छळू नका जर त्यांचे विचार कोणी मांडत असन त्यांना धमक्या देऊ नका त्यांच्याकडनं जबरदस्ती ना माफीनामा घेऊ नका जबरदस्ती माफी मागायला होता जबरदस्त हुकुमशाही चालली का इथं दडपशाही चालली का इथं प्रत्येकाला मला सांगायचंय प्रत्येकाला मला सांगायचंय तुमच्याकडे ज्या वेळेला हे गुंड येतील ना हे गाव गुंड आहेत हे कोणते गुंड आहेत काय रोजगार नाही यांच्या हाताला आणि हे मग हे असले नाही का पाच्छी मारायसाठी ना हे असे काम करतायत हा हे काय शिकलेले आहेत का शिकलेले मुलं असे करू शकत नाही हे समाजाने ओवळून टाकलेले ते घरच्यांनी फेकून दिलेले काम नाही करत म्हणून ज्याच्या ज्याच्या दारात ही लोक येत असतील ना एवढं लक्षात ठेवा ज्यांच्या दारात ही लोक येत असतील ना गुंडगिरी करायला एकशे बारा नंबरला फोन करा पोलीस तुमच्या तुमच्या दारात येतील हुकुमशाही चालणार नाही एवढं लक्षात ठेवा तुमच्या चुकीच्या गोष्टींना तुम्ही आमच्यामध्ये का रुजवायचा प्रयत्न करताय समाजामध्ये तुम्ही चुकीच्या गोष्टी रुजवण्याचा प्रयत्न का करताय त्या कुठल्या तरी राजकीय नेत्याचे विचार तुम्ही आमच्यामध्ये का रुजवण्याचा प्रयत्न करताय जाणता राजा तो तुमच्यासाठी असं आमच्यासाठी जाणता राजा फक्त एकच एकच तुझं दोन हजार एकवीस चं बघितलंय मी जाणता राजा तुला कुणी दिले तुला कुणी अधिकार दिलाय कुणी अधिकार दिलाय तुला कि त्या शरद पवाराला जाणता राजाची उपमा म्हणून हा हिथ जाणता राजा एकच आहे जरांगे फक्त माझे छत्रपती तू ना तुला काय चाटायची त्याची ते चाट आमच्या छत्रपतींची उपमा कुणाला द्यायची नाही क्रांती सूर्य म्हणे क्रांती सूर्य एकच होऊन गेले ज्योतिराव फुले पुन्हा क्रांती सूर्य दुसरा होणे नाही महापुरुषांच्या ज्या पदव्या आहेत ना आ, आहे त्या तुला नको घेऊ सहा महिन्यामध्ये सहा महिन्यामध्ये तू काय कर्तृत्व केलं की मोठ्या मोठ्या महापुरुषांच्या पदव्या तुला ला तु तु लावून घेतोय हा तुझ्या त्या नेत्याला लावतोय जाणता राजा तुला काय तर तुझे लोक लावतायत क्रांती सूर्य काय संबंध क्रांती सूर्य क्रांती सूर्याने काय केलं त्यांच्या नाकाची तरी सर आहे का तुला अरे लाजा धराज आपण काय करतोय ते सीएसटी जे आहे ना छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे कुणी बांधलेले त्यावेळेचे इंजिनियर कोण होते इंग्रजांच्या काळामध्ये क्रांती सूर्य ज्योतिराव फुले अरे एखादा जर स्वार्थी असता ना तुझ्या सारख्या जरांग्या त्यांनी म्हटलं असतं या स्टेशनला माझं नाव द्या त्यांनी कुणाचं नाव दिलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हे आहेत महापुरुषांचे विचार आणि तुझे विचार काय रे तुझे विचार गुंडशाहीचे हुकुमशाहीचे निजामांचे निजामांचे विचार का तुझे आमच्या मध्ये तू भरतो का ते तुझे हे ना गुंडशाही आणि हुकुमशाही ही सहन करून घेतली जाणार नाही खपून घेतली जाणार नाही एवढं लक्षात ठेव महापुरुषांच्या ना पदव्या घेण्यापेक्षा आहे ना त्यांचे हो। विचार तुझ्या डोक्यामध्ये रुजव जरा जरांगे जारा हा क्रांती सूर्य मनोज जरांगे म्हणे अरे क्रांती सूर्य फक्त एकच होते ज्योतिराव फुले हा तुझ्यासारखे नाहीये ते माझ्या छत्रपतींची समाधी जे आणि कुणी शोधून काढली असत ना ते पहिले क्रांती सूर्य ज्योतिराव फुले आहे हा तुला काय त्यांचा त्याग माहिती आणि त्यांनी काय समाजासाठी केले फुकटची पदवी घ्यायची आणि सहा महिन्यात मध्ये काही न करता समोर लावायची आपल्या वारे वाद जरांगे काय रे तुझा कायदा जरांगे हा तुझा का, का तुझा कायदा हुकुमशाहीचा तुझ्या गुंड मुलं बरोबर गरीबांच्या घरी जाऊन मारा करतायत आणि त्यांना बोलतात आम्ही बोलतो तसं वागा का वागायचं त्या लोकांनी का वागायचं तू बोलतोय कसा का वागायचं त्या लोकांनी तुझ्या गुंड म्हणतील तसे आज दोन ते तीन व्हिडिओ आले माझ्याकडे काय संबंध तुमचा हेच जर दलित समाजाच्या मुलांनी केला असत हेच जर इतर समाजाच्या मुलांनी केलं असतं अरे आकांत तांडव केला असता तुम्ही आपलं ते लेकरू आणि दुसऱ्याचं ते कार्ट जरांगे तुझ्या बेवड्या गँगला सांभाळ कळलं का हा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं त्याच्यासाठी काय लढा द्यायचा तो आम्ही देऊ आडांचोट तुझी गरज नाही आता आम्हाला एवढं लक्षात ठेव तू आहे ना तुझा काहीच अभ्यास नाहीये तुला फक्त गुंडगिरी आणि फलगिरी करायची वास दुसरं काही करायचं नाहीये तुला काय करायचं नाहीये तुला दुसरं काय काय शिकवून देतोय तू काय शिकवून देतोय मुलांना सांग ना हा नेत्यांना शिव्या घाला कशामुळे कारण काय अरे कारण सास तर नक्कीच शिव्या घाला तुमच्या मी सुद्धा सोबत असेल तुमच्या काही कारण नसताना उठायचं कुणालाही शिव्या द्यायच्या काही कारण नसताना उठायचं कोणालाही फोनवर बोलायचं काही कारण नसताना उठायचं कोणाच्याही जातीला शिव्या द्यायच्या अरे हे मराठे नाहीये जरांगे हा हे मराठे नाहीयेत अभ्यास कर पहिला छत्रपती काय होते ते अभ्यास कर पहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं ते आणि नंतर समाजासाठी लढायला उत्तर मैदानात मध्ये तुझा जो तुझा जो डोकं ना आता जे किडे तुझ्या डोक्यात वळवळतात ना ते सगळे राजकारणी किडे आहेत राजकारणी किड्याचा माणूस आमच्या समाजाचं कधीच भल करू शकणार नाही एवढं लक्षात ठेव राजकारणी किड्याच्या माणसामुळेच आहे ना आज आमच्या समाजाचं वाटवळ झालेलं आहे आमच्या हक्काचं जे आरक्षण होतं ना फक्त यांनी डेटा न दिल्यामुळं ते आमच्या हातून नाही आणि एवढे वर्ष माझा समाज वंचित राहिला आरक्षणापासून त्याची पुनरावृत्ती तू करतोय का तो संपत नाही तर तू उभाराय ना का आता आमच्या मुलावर त्यांनी काय केलं त्यांनी तेच केलंय ना सर्वसामान्यांच्या मुलांना गुंड गेली काय केलंय जरांगेला द्या खूप झाली नौटंकी ते अशी मान टाकणं अशी मान टाकणं ते कसं तरी करणं कुणीतरी छाती त्याची चोळणं पार नाही का त्याला इतक्या दिवस कधीच त्याच्या छातीत दुखलं नाही पण आता त्याच्या छातीत दुखायला लागलं का आता पब्लिकच जाईना पब्लिकच जाईना पब्लिकनी पाठ फिरवलंय समाजाने पाठ फिरवलीये समाजाला या माणसाचा खरा चेहरा दिसलाय कारण याच्यामुळं हजारो मुलांवर गुन्हे दाखल झाले लक्षात ठेवा ज्यांच्या ज्यांच्या तुमच्यावर गुन्हे दाखल झाले तुमचा फक्त जामीन करून देण्यात येईल नंतरच्या केस साठी तुम्हाला तुमच्या खिशातून पैसे भरावे लागतील आणि याचं जिवंत उदाहरण माझी विनंती आहे समाजातल्या त्या मुलांना ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ना त्या मुलांनी पुढे येऊन बोलावं की आता त्यांचा खर्च कोणता नेता करतोय त्यांनी ठोक मोर्चाच्या वेळेस आबा पाटलाच्या सांगण्याहून तोडफोड केली आबा पाटील आता ते लोकांना पैसे देतोय का आबा पाटील कुठं बसलाय मंत्रालयामध्ये मस्त बसलाय कमावतोय त्याचं ते हुकुम दिले इकडे लोकांना करा तोडफोड करा दमली करा देणार देणारे का तो बरोबर भरपाई करून आता नाही आता कुणाच्या खिशात पैसे मुलांच्या पैसे कुणाच्या कष्ट करावं लागतात त्यांना शेतकऱ्यांची पोरं होती जी दंगलीत सामील झाली होती ना ती शेतकऱ्यांची पूर होती कष्टकऱ्यांची पोरं होती काय केलंय त्याची पुनरावृत्ती पुन्हा तू चालू केली ना फक्त तू फार भावनिक केला बाबा समाज तू वेगळ्या पद्धतीत मध्ये